तर अ, नमस्कार, मी राजापूरचा पप्प्या आणि आज मी चाललो दहीहंडीला आणि माझं योगायोग म्हणत अ, असाल तर ते पण योग्य आहे. आणि आज अ, खूप वर्षांनी माझं योगायोग आला आहे की जय जवान सोबत मी आज फिरणार आहे दहीहंडीला. आणि आता मी वेट करतोय गांधीनगरला आणि जोगेश्वरीवरून निघाले ते लोक आता. आणि अ, माझा भाऊ आहे तिथे, मामाचे मुलं आहेत आणि ते लोक पण तिथेच असतात आणि तिथून आम्ही निघालोय. तर आता मी अ, सध्या मी गांधीनगरला आहे आणि तिथे थांबलोय, वेट करतोय.
किती जी बी असते फ्री तुझं?
कोणतं?
फ्री असं चालू केलंय की?
चालू आहे.
फ्री किती जी बी असते तुझा तरी अंदाजे?
सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव महाराष्ट्र आणि महाराष्ट्राला लाभलेली ही सुंदर अशी संस्कृती आणि या संस्कृतीचं देणं आपण सगळेच जण लाभतो. या संस्कृतीचा पाईक होऊया आणि ह्या क्षणाचा इथे मनमुराद आनंद लुटूया. थोडासा येऊन दे पाठी पाठी.
Hello check hello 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 okay check.
पुन्हा एकदा बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, जय भवानी, जय भवानी.
दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस म्हणजे खरं तर उत्सव हा जगण्याचा तर मैफिल ही गाण्याची, उत्सव हा जगण्याचा तर मैफिल ही गाण्याची, सुरातच उमलली आणि सुरातच विरून जाण्याची. रंग रूप रसगंध यातून एकसूर व्हावे, अहो रसमय गंधित स्वरा स्वराला रंग रूप आहे.
देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या विना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक, उद्धार करा, आभाळाची छाया तुझी, समुद्राची माया.
मोरया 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 मोरया.
होणारे असे जय जवान पथक आपल्यासोबत इथे आहेत.
अगदी बरोबर श्रद्धा, याच पथकाकडे संपूर्ण मुंबईच नव्हे तर महाराष्ट्र आणि देशभरातून नजरा लागलेल्या आहेत की याच पथकाच्या मार्फत आपल्याला एक वर्ल्ड रेकॉर्ड पाहायला कधी मिळेल ही अपेक्षा प्रत्येकाच्या मनात आहे, प्रत्येकाला ती आस आहे. चला तर बघूया अशा या वर्ल्ड रेकॉर्डची नोंदणी करण्यासाठी कॅपेबल असलेल्या ह्या गोविंदा पथकाला आपण मानवी मनोरे रचताना.
आणि एक रेकॉर्ड तर त्यांचा ऑलरेडी आहे की सगळ्यात पहिला पथक आहे. याच पथकाची आतुरतेने आज आपण वाट पाहत आहोत. गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर देखील इथे लावत आहेत. श्री सुहास माटेजी, सरचिटणीस, अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघ व श्री विनोद घोगळेजी, उपाध्यक्ष, अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघ, या आपल्या मान्यवरांच्या उपस्थितीत आजची ही मानाची हंडी इथे लागत आहेत. सगळ्यांनी शांतता राखायची.
टाळ्या वाजवायच्या नाहीये, थांबा. विश्वविक्रमी नऊ थर आपल्याला इथे पाहायला मिळालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. जय जवान गोविंदा पथक यांच्यासाठी.
विक्रोळीमध्ये पहिल्यांदाच आपल्याला आपल्या डोळ्यांनी पाहायला मिळाला असा हा अनोखा विक्रम, अर्थात नऊ थर आणि नऊ थराची ही सुंदर अशी मानवी मनोऱ्याची सलामी. जय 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 जवान गोविंदा पथक, एकदा जोरदार जल्लोष झाला पाहिजे. गणपती बाप्पा, बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
पुढच्या पुढची दहीहंडी पुढची दहीहंडी मोहन किरण भांडूप. पुढच्या हंडीला जायचं आहे मोहन किरण भांडूप.
हिंदू एकता संघ यांनी तयार व्हायचंय. हिंदू एकता गोविंदा पथक यांनी रेडी व्हायचंय.
आमचा पॅटर्न वेगळा आहे.
माननीय श्री आशिष.
जय जवानच्या सगळ्या मित्रांना, जरा जय जवानच्या सगळ्या मित्रांना, तुम्ही महाराष्ट्राची शान आहे, मुंबईची शान आहे, हिंदुस्थानची शान आहे. तुम्हाला सगळ्यांना सलाम आहे. आपल्या सणाचा, प्रथा परंपरेचा, धर्माचा हा विशाल प्रयोग संपूर्ण जगासमोर मांडणारे मंडळ आहे. जोर.